मी सतीश तायडे, FOCUS BIOTECH या बायोलॉजिकल कंपनीतर्फे आपण इथं सुबाबूळ या नवीन पिकावर एक डेमॉन्स्ट्रेशन केलं होतं 26 फेब्रुवारी 2005 रोजी, आपल्या 2025 रोजी, बरोबर आहे.
25.
यामध्ये आपण आता एक महिना कंप्लीट झाला आहे. आजची 25 तारीख आहे, 25 मार्च 2025. तर एका महिन्यामध्ये आपल्याला डिफरन्स काय आला हे जाणून घ्यायचं होतं. त्यातपूर्वी आपण 2 ऑब्झर्वेशन घेतले, त्यातही बऱ्यापैकी आपल्याला फरक जाणवला. त्यात कुठे अर्धा सेंटीमीटर, कुठे 1 सेंटीमीटरचा फरक जाणवला. पण आज ओव्हरऑल आपण जर विचार केला तर कंट्रोल प्लॉट आणि अनकंट्रोल प्लॉट, तर यामध्ये साधारणतः 1.5 सेंटीमीटरच्या जवळपास आपल्याला 1.5 ते 2, कुठे कुठे 2.5 आहे. पण ओव्हरऑल जर विचार केला तर 1.5 सेंटीमीटर प्लस आपल्याला इथं डिफरन्स दिसतोय, म्हणजे कंट्रोल टू अनकंट्रोल यामधला डिफरन्स. आता अशा पद्धतीनं आपण जर याचे ऑब्झर्वेशन बघितलं तर हे तर आपण पब्लिश करू. तत्पूर्वी ज्यांच्या थ्रू आपण डेमॉन्स्ट्रेशन घेतलं ते आशिष सर आहेत. आशिष सरांना काय यांचे ऑब्झर्वेशन वाटलेत आणि त्यातले काय की रिझल्ट जाणवलेत त्यांच्याकडून जाणून घेऊ थोडक्यात.
नमस्कार, मी आशिष वानखडे, जे के पेपर लिमिटेडला यावल, जळगाव हा सगळा परिसर पाहतो. या परिसरात Focus Biotechचा जो काय डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये आम्ही ज्या एक महिन्यात आता जे ऑब्झर्वेशन्स घेतले ते आम्ही जवळपास 3 वेळा ऑब्झर्वेशन्स घेतलेले आहे. दर 10 दिवसाला आम्ही हे ऑब्झर्वेशन्स घेतलेले आहे. या 10 दिवसात आम्हाला फरक असा जाणवलेला आहे की आमची जी सुबाबूळची झाडं आहेत त्या झाडांमध्ये 1.5 ते 2.5 सेंटीमीटरपर्यंत जी आपली गर्थ असते त्या गर्थमध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यानंतर झाडांची जी चकाकी आहे, पानांची चकाकी आहे, पानांचा जो हिरवेपणा आहे तो जो आहे तो फरक दिसून पडेल एवढ्या चांगल्या प्रकारे नजरेस आलेला आहे.
कंट्रोल प्लॉटमध्ये
कंट्रोल आणि अनकंट्रोल यामध्ये जो आपण फरक केलेला आहे, ज्या प्लॉटमध्ये आपण Focus Biotechचं जी औषधं वापरली त्याच्यामध्ये आणि ज्या प्लॉटमध्ये आपण औषधं नाही वापरली तर या दोन प्लॉटमध्ये फार सुरेख असा फरक दिसतोय आपल्याला. त्याच्यानंतर झाडांच्या जे वाढ आहे त्या वाढीमध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसतोय. एक 3 ते 4 फुटाचा जो डिफरन्स आहे तो वाढीमध्ये आलेला आहे. 1.5 ते 2 सेंटीमीटरचा ॲव्हरेजली म्हणतोय मी, तसं तर 1.5 ते 2.5 सेंटीमीटरपर्यंत गर्थमध्ये आपली वाढ आलेली आहे.
इन्क्रीज आहे,
तर 1.5 ते 2 हा जो आपण जर ॲव्हरेज पाहिला तर 2 सेंटीमीटरपर्यंत आपली गर्थ ही वाढलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच असं Focus Biotechनी जो इथे एक डेमो घेतलेला आहे आपल्या प्लॉटला सुबाबूळचा, हा प्लॉट जो आहे हा प्लॉट सातवी येथे गिरधर गणेश नेहते यांचा हा प्लॉट आहे. हा प्लॉट 10 एकरमध्ये याची लागवड आहे. तर आपण जे आहे तर ते 200 झाडांमध्ये आपण हा प्लॉट सिलेक्ट केलेला आहे. 200 झाडांमध्ये आपल्याला काय फरक दिसतो तो आपण एक डेमो प्लॉट म्हणून सिलेक्ट केला होता. तर या डेमो प्लॉटमध्ये 200 झाडं आपण Focus Biotechचं जी त्यांनी औषधं दिलेली आहे
त्यामध्ये आपण टीका दिलं होतं.
Cropking दिलं होतं, O2 दिलं होतं आणि मोर दिलं होतं.
या तीन औषधांचा फरक आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे आढळलेला आहे. त्याचे ऑब्झर्वेशन्स पण आहे, तर आपण व्हिडिओच्या शेवटी ती सगळी आपण ऑब्झर्वेशन्स आपण तुम्हाला दाखवू.
पब्लिश करू. करेक्ट.
धन्यवाद. मी त्यानिमित्त Focus Biotechचे आभार मानतो तायडे सरांचे की त्यांनी आम्हाला हे सहकार्य केलं, आमच्या प्लॉटवरती त्यांनी डेमो घेतला, त्याबद्दल मनापासून आभार त्यांचे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.